आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी मोठ्या प्रमाणात मदत. जनसेवा हीच ईश्वरसेवा या भावनेतून मदतीचा ओघ. मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी कामगार मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीच्या पुरामुळे बाधित झालेल्या करमाळा, माढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर या तालुक्यामध्ये अडकलेल्या नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणावर मदत पाठवली आहे. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर खाडे यांच्या वतीने पूरग्रस्तांसाठी अन्नधान्य, पिण्याचे पाणी, औषधे, कपडे, चारा, ब्लँकेट आणि आवश्यक जीवनावश्यक वस्तूंचा समावेश असलेली मदत रवाना करण्यात आली आहे. या मदतीच्या माध्यमातून पूरपरिस्थितीत अडकलेल्या नागरिक, शेतकरी आणि जनावरांसाठी दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले की, जनसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेतून आम्ही हा खारीचा वाटा उचलत आहोत. पूरग्रस्तांच्या दुःखात आम्ही सहभागी असून आणखी कुठल्या मदतीची आवश्यकता भासल्यास आम्ही तात्काळ सहकार्य करू. सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी डॉक्टर खाडे यांच्याकडून मिळालेली ही मदत म्हणजे आपत्ती काळातील एक सकारात्मक सामाजिक पुढाकार ठरत आहे. जनतेच्या सेवेसाठी त्यांनी घेतलेली ही तत्परता निश्चितच अनुकरणीय आहे. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.